खरं म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये आश्वासनं दिलेली आहेत, लोकांनी मतं दिलेली आहेत. असं जर आहे तर ते आश्वासन पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांची आहे. बनवाबनवीचा कार्यक्रम नको आता. शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहा, त्यांना मदत करा एक वेगळी उभं राहण्याकरता, आणि कर्जमाफी सुद्धा करा, हे आमचा आग्रह राहणार आहे. आता फसवा फसवी नको.
शेतकऱ्यांनी कर्ज भरावं, कर्ज भरायची सवय लावावी, फुकट आणि मोफत किती द्यायचे?
<laughs> खरं म्हणजे असं त्यांच्याकडून अपेक्षा नाही या बोलण्याची. तेव्हा शेतकरी ज्यावेळेस अडचण येतो त्यावेळेस त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. देशाची अर्थव्यवस्था जी चाललेली आहे, जगामध्ये मंदीची लाट असताना भारतात मात्र अर्थव्यवस्था चालते, याला कारणच शेतकरी आहे. आपण कृषीप्रधान आहोत. जो ताण असतो अर्थव्यवस्थेचा तो शेतकरी सहन करीत असतो. म्हणून या जो ताण आहे त्याच्यावर, जो संकट आहे त्याच्यावर, त्यावेळी त्याच्या पाठीशी उभं राहिलंच पाहिजे. या मताचे आम्ही सर्वजण आहोत. शेतकरी माफ करणार नाही जर असं चुकीचं त्यांनी जर केलं. हे वक्तव्य सुद्धा योग्य नाही, त्यांना त्यांना शोभणारं वक्तव्य नाहीये.
बच्चू कडू शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरले, चक्काजाम केला नागपुरात, पण अशा पद्धतीने विधान होत आहे सरकारकडून. सरकारकडून असे विधान.
नाही करायला नाही पाहिजे. खरं सांगतो तुम्हाला का आम्ही सगळ्यांनी यांच्या बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, आमच्या भावना त्या आहेत आम्ही व्यक्त केल्या. आणि असं विधान करणं, कमीत कमी शेतकरी कुटुंबात आपण जन्माला आलेलो आहोत हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि शेतकऱ्याच्या पाठीशी संकटात उभं राहण्याची जबाबदारी आपली हे लक्षात घेऊन त्यांनी हे विधान नसतं केलं तर बरं झालं असतं. ते चुकीचं विधान आहे.
संगमनेरमध्ये आता पुन्हा एकदा महायुतीच्या बैठका सुरू झाल्या आहेत. सुजय विखेंनी परत दंड ठोपटले.
ठीक आहे, असं आहे की लोकशाही आहे, लोकशाही पद्धतीनं जे आहे त्याला काहीच अडचण नसते, राहिलंच पाहिजे, प्रत्येकाचा तो अधिकार आहे. त्यामुळं महाविकास आघाडी असेल काय, महायुती असेल काय, फक्त त्याच्यामध्ये जे पथ्य असतात ते पाळले जावे एवढंच आमचं म्हणणं आहे.
विधानसभेला तुम्ही बेसावध होता, आता सावध झाले तेच म्हणतो.
<laughs> नाही, ठीक आहे, तसं काही नाही, म्हणजे ठीक आहे, सावध आणि बेसावधचा प्रश्न नाही.
सावध झाले का साहेब आपण?
ठीक आहे, जे आहे ते स्वीकारायचं आणि पुढं चालायचं. चाळीस वर्ष मिळाले ते काही कमी नाही मला, आणि ते काम करण्याची संधी मिळाली मला ती कमी नाही. निळवंड्यासारखं धरण मी पूर्ण केलेलं आहे, दुष्काळी भागाला पाणी मी दिलेलं आहे, अर्थव्यवस्था आम्ही चांगली केलेली आहे, शांतता सुव्यवस्था आम्ही ठेवलेली आहे. हे हे असं आहे की ठीक आहे, हे मिळालं, पुढं आणखी काम करू, जिद्द आहे आमची कामाची.
स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी काँग्रेसची काय नेमकं भूमिका राहणार?
नाही नाही, स्थानिक स्वराज्य संस्था तर काँग्रेस लढवणार आहेच आहे. जिथं आवश्यक तिथं मित्रांबरोबर असंही करू आम्ही, नाही असं नाही, परंतु निवडणूक आम्ही लढवणार आहोत.